आज ज्योतिताई लाईव्ह आहे आणि माझं काय होतं आहे ना, मी लाईव्ह यायचं असं सांगतच नाही, त्यामुळे माझ्या लाईव्हला कोणीही जॉईन होत नाही. तर माझ्या चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. माझे तेवढे फॉलो हे सबस्क्रायबर आहेत बापरे, पण शॉर्ट व्हिडिओ अजिबात जात नाहीत. आज मी बसले निवांत, त्यामुळे म्हणलं लाईव्ह तरी चालू करूया. तर तुम्ही सगळे कसे आहात? तर माझ्या चॅनलला प्लीज प्लीज सगळे सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. माझ्या व्हिडिओला लाईक करत जा. एकही जण नाही आहे ज्योतिताईच्या लाईव्ह आज. आजच काय कधीच नसतं. माझे लाईव्ह आवडत नाहीत का? नाही, पण काही म्हणा, जे असे साधे सिंपल व्हिडिओ काढतात ना त्यांना अजिबात लाईक नसतात. चला बाय, भेटू परत लाईव्हला. ज्योतिताई.